घरामधील लहान मुलं खेळण्यात इतकी गुंततात की कधी कधी त्यातून अगदी अनपेक्षित आणि धक्कादायक घटना घडतात. त्यांच्या उत्सुकतेमुळं समोर येणाऱ्या काही गोष्टी पालक, नातेवाईक आणि डॉक्टरांनाही थक्क करून सोडतात. अशीच एक घटना नुकतीच सोशल मीडियावर चर्चेत आली आहे. कियान नावाचा अकरा वर्षीय मुलगा अचानक पोटदुखी आणि सूज या त्रासांनी त्रस्त झाला. सुरुवातीला पालकांनी त्याला डॉक्टरांकडे नेलं. तपासणीनंतर साधी औषधं देऊन तो घरी परतला. पण दिवसेंदिवस त्रास वाढत गेला. अखेर डॉक्टरांनी एक्स-रे करण्याचा सल्ला दिला. एक्स-रेचा रिपोर्ट हातात येताच डॉक्टरही काही क्षण स्तब्ध झाले. त्यात दिसलेलं चित्र अविश्वसनीय होतं. कियानच्या पोटात जवळपास शंभर ग्रॅम वजनाची सोन्याची वीट अडकली होती. चौकशीत त्यानं मान्य केलं की खेळता खेळता त्यानं ती गिळली होती. पालकांनी तातडीनं त्याला सुजो विद्यापीठाच्या बाल रुग्णालयात दाखल केलं. दोन दिवस डॉक्टरांनी वाट पाहिली की धातू नैसर्गिकरित्या शरीराबाहेर पडेल, पण तसं झालं नाही. उलट आतड्यांमध्ये अडथळा निर्माण होऊन धोका वाढला. त्यामुळे अखेर शस्त्रक्रियेचा निर्णय घेण्यात आला. सुजो येथील प्रमुख वैद्यकीय तज्ज्ञांच्या टीमनं शस्त्रक्रिया करून कियानच्या पोटातून सोन्याची वीट सुरक्षितरित्या बाहेर काढली. सुदैवानं मुलगा आता पूर्णपणे बरा आहे. पालकांनी दिलासा घेतला आणि या घटनेतून इतरांना सतर्क राहण्याचा संदेश देण्यात आला. हा प्रकार चीनमधील असून तिथल्या सोशल मीडियावर आधी व्हायरल झाला आणि नंतर रेडिटवरही शेअर करण्यात आला.